नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
भिंगारला हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा. वटपौर्णिमेनिमित्त वडाच्या झाडाची लागवड करून महिलांनी केली पूजा. शरीराचे व पर्यावरणाच्या आरोग्यासाठी योग आणि वृक्षारोपण काळाची गरज, संजय सपकाळ. भिंगार येथील भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ग्रुपच्या सदस्यांसह नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून योगाचे धडे गिरवले. तर उपस्थित महिलांनी वटपौर्णिमेनिमित्त वडाच्या झाडाची लागवड करून त्याची पूजा केली. वर्षभर योग आणि पर्यावरण संवर्धन चळवळ चालविणाऱ्या हरदिनच्या वतीने नागरिकांना निरोगी व सदृढ आयुष्यासाठी योग करून वृक्षारोपण करण्याचे आवाहन करण्यात आले. योग प्रशिक्षक प्रकाश देवळालीकर, विकास भिंगारदिवे, विनोद मुथा, हेमंत गोयल यांनी विविध आसने प्रात्यक्षिकांसह सादर करून विविध आसनांचे शरीरासाठी असलेले फायदे विशद केले. उपस्थित ग्रुपचे सदस्य व नागरिकांनी विविध आसने करून निरोगी आरोग्यासाठी वर्षभर व्यायाम व योग करण्याचा निर्धार व्यक्त केला. या योग सोहळ्यात महिलांची देखील उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी हरदिनचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, सुमेश केदारे, दिलीपराव ठोकळ, सर्वेश सपकाळ, दिलीप गुगळे, सचिन चोपडा, जहीर सय्यद, दीपक धाडगे, मनोहर दरवडे, बजरंग दरक, सुभाष पेंढुरकर, अशोक पराते, दीपक बडदे, अभिजित सपकाळ, अविनाश जाधव, अविनाश पोद्दार, दीपक अमृत, सरदारसिंग परदेशी, राजू कांबळे, विठ्ठल राहिंज, तुषार घाटगे, संतोष लुणिया, रमेश कोठारी, DCB बँकेचे संदीप भिसे, सूरज सय्यद, गौरव झिंजुर्डे, ऋषिकेश पानझडे, प्रांजली सपकाळ, आरतीताई बोराडे, संगीता सपकाळ, आशाताई पराते, निर्मला एलुलकर, मीनाताई परदेशी, मीनाताई रासने, कांताबाई स्वामी, नीलम त्रिमुखे, मनीषा शिंदे, अशोक लोंढे, शिरीष पोटे, जालिंदर बेल्हेकर, सुहास देवराईकर, किरण फुलारी, संतोष हजारे, संपत बेरड, सुधीर कपाले, अनिल सोळसे, दिनेश शहापूरकर, इवान सपकाळ, शेषराव पालवे, सुहास देवराईकर आदी उपस्थित होते. संजय सपकाळ म्हणाले की शरीराचे व पर्यावरणाच्या आरोग्यासाठी योग आणि वृक्षारोपण काळाची गरज बनली आहे. अनेक वर्षापासून हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून आरोग्य चळवळ चालवण्यात येत आहे. ग्रुपचे 400पेक्षा जास्त सदस्य असून ते दररोज सकाळी भिंगारच्या जॉगिंग पार्कमध्ये एकत्र येऊन योगा करत असतात. निरोगी आरोग्यासाठी नागरिकांना वर्षभर व्यायाम व योग करण्याची गरज आहे. योगाने निरोगी राहून व पर्यावरण संवर्धनासाठी हातभार लावून देशाची सेवा घडविण्याचे त्यांनी आवाहन केले. वर्षभर योग, प्राणायाम, हास्ययोग व पर्यावरण संवर्धनाचे उपक्रम राबविणाऱ्या हरदिन मॉर्निंग ग्रुपला DCB बँकेच्या वतीने साऊंड सिस्टीमची भेट देण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी किशोर भगवाने, अशोक भगवाणे, हबप ज्ञानेश्वर महाराज अनावडे, सखाराम अळकुटे, नवनाथ वेताळ, जालिंदर अळकुटे, शेषराव पालवे, मुन्ना वाघसकर, गोरख उबाळे, बापूसाहेब तांबे, विनोद खोत, महेश सरोदे, नवनाथ खराडे, जालिंदर बेरड, दत्तात्रय लाहुंडे, योगेश चौधरी, धीरज नागपुरे, विकास निमसे, अजय खंडागळे, संदीप नायडू, अशोक लिपारे, नामदेव जावळे आदींनी परिश्रम घेतले.
आज 21 जून जागतिक योग दिवस, जागतिक योग दिवस आणि वट पौर्णिमा या निमित्त या ठिकाणी आपल्या भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं व DCB bank यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी योग दिवस साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे महिलांच्या हस्ते वडाच्या झाडाचं वृक्षारोपण करून त्याची पूजा देखील करण्यात आलेली आहे. त्यानिमित्त आम्ही हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून गेले 25 वर्षापासून हे उपक्रम राबवित असून आज या ठिकाणी सर्व नागरिकांसाठी आपण खुलं असं या ठिकाणी योगा, प्राणायाम, लाफिंग हा घेतलेला आहे. या ठिकाणी भिंगारदेवे असतील, देवळालीकर असतील, गोयल असतील, मुनोत असतील यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी योगाचे धडे घेण्यात आलेले आहे आणि सर्व नागरिकांनी, सर्व सभासदांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. असं असताना या ठिकाणी मॉर्निंग ग्रुपचं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की सर्वांनी निरोगी आणि आपण स्वतःसाठी जगलं पाहिजे या दृष्टिकोनातून आपण कमीत कमी दिवसातून 2 घंटे, 2 तास आपण या ठिकाणी वेळ द्यावा, जेणेकरून आपली प्रकृती स्वास्थ्य व्यवस्थित राहील. आणि ह्याच उपक्रम आम्ही गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक उपक्रम राबवित असतो. प्रत्येक सभासदांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही या ठिकाणी वृक्षारोपण असेल, या ठिकाणी गरजू विद्यार्थ्यांना मदत असेल, शालेय वस्तूंचं वाटप असेल, त्याचप्रमाणे मिष्टान्न भोजन असेल, रिमांड होममधील विद्यार्थ्यांना भोजन असेल, गरजू विद्यार्थ्यांना ब्लँकेट वाटप असेल. या ठिकाणी आता 1 तारखेला दौलताबादची दिंडी येत आहे, त्या दिंडीचं देखील मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी स्वागत करून त्यांना अल्पपहाराची व्यवस्था करणार आहोत. हे सामाजिक उपक्रम आपण सर्व सभासदांच्या माध्यमातून ग्रुप राबवित असतो. हे करत असताना इथून पुढे देखील मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी ग्रुपच्या माध्यमातून काम करणार आहोत. या योग दिवसानिमित्त, या वटपौर्णिमेनिमित्त आपल्या सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी आपण दररोज ह्या ग्रुपचा फायदा घ्यावा ही आपल्याला आग्रहाची विनंती करतो आणि DCB bank आणि आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुप यांचा मनापासून आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.